हा झणझणीत असा हा वांग बटाटा मसाला आहे. बरं, हे करताना बटाटा आणि वांगा परफेक्ट शिजावं यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत, पण बघा काय दिसतंय. आहा हा, क्या बात है. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवं कोरं करकरीत चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. गावाकडे ना समारंभ असो, लग्नकार्य असो, तेव्हा त्यामध्ये आचारी करतात ना, अगदी त्या पद्धतीची आपण भाजी करणार आहोत. ती म्हणजे वांग बटाट्याची भाजी. अशी कमाल लागते, अशी बहारदार लागते, तुम्हाला सांगते. चला तर मग साहित्याची सगळी यादी व्हिडिओच्या शेवटी असेल, पण पटकन एक नजर तर घालूयात. 3 कांदे मोठ्या फोडी केलेल्या, टोमॅटो मी इथे घेतले टोमॅटोच्या फोडी. जेव्हा आपण वांग घालतो तेव्हा त्यासोबत या फोडी घालू शकता, पण मी नाही वापरणार, ज्यांना वापरायचं त्यांच्याकरता फक्त सांगते. कोथिंबीर, शेंगदाणे 2 ते 3 चमचे, सुकं किसलेलं खोबरं जितके शेंगदाणे त्याच्या अर्ध्या प्रमाणात, जिरं चमचाभर, चवीपुरतं मीठ, 7-8 लसूण पाकळ्या, चमचाभर पांढरे तीळ, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. यासोबतच वांग बटाटे लागेलच, त्याच सोबत मसाले. इथे काहीच दिसत नाही, तुम्ही विचार कराल मसाला काहीच नाही, मग करायचं काय? अरे काळजी कशाला करता, आपला संडे स्पेशल मसाला मी इथे वापरणार आहे. हा मसाला असला ना लाल तिखट घालायची देखील गरज नाही, त्याच मसाल्याचा इतका कमाल रंग त्या पदार्थामध्ये उतरतो. न धनेपूड घालायची गरज आहे, न जिरेपूड घालायची गरज आहे, न लाल तिखट घालायची गरज आहे, न गरम मसाला, काहीही नाही. ऑल इन वन, म्हणजे एकच मसाला पुरेसा आहे. त्याच सोबत तुमच्या सोयीकरता दणदणीत वजनाची आणि प्रीमियम क्वालिटीची मीडियम साईजची ट्रायप्लाय कढई नुकतीच लॉन्च केली आहे. कुठे खरेदी करू शकता? madhurasrecipeclub.com किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे. सगळ्यात आधी तव्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे, मिसळायचे आणि शेंगदाणे अर्धे कच्चे भाजून घ्यायचे, पूर्ण भाजू नका, थोडेसे कमी ठेवा, कारण पुढचे जिन्नस पण आपण यामध्येच भाजणार आहोत. बरं, शेंगदाणे तर भाजून होतीलच, पण तुम्हाला सांगते आपले जे मसाले आहेत ते madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. चला, शेंगदाणे छान भाजत आले. आता यामध्ये खोबऱ्याचा किस आणि तीळही घालूयात आणि आता हे एकत्र भाजायचं. या भाजीमध्ये ना या वाटणाची चव खूप बहारदार असते. खसखसही घातली जाते काही ठिकाणी, पण मी नाही घालत आहे. चला, इथे शेंगदाणे आणि खोबरं छान भाजत आलंय. हे बघा, हलका खरपूस रंग आलाय, शेंगदाण्याचाही रंग बदललाय, तीळही छान भाजले गेले. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण हलकंसं थंड करून घेऊया. आता हे भाजलेले शेंगदाणे, खोबरं, तीळ हलकंसं थंड झालं की मिक्सरमध्ये काढूया. आता हे मिश्रण काढून झालं की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, झाकण लावायचं आणि आधी सुकं सुकंच बारीक करून घ्यायचं.
पाणी घालून अजिबात वाटण नका करू, ते पानचट होतं मग ते जे आपण वाटण केले ते. पाण्याचा वापर नको, सुकं सुकंच ठेवायचं. हे बघ, आता भाजी तयार करूयात. सो आता भाजीला फोडणी देऊयात. त्यासाठी गॅस सुरू करून कढई त्यामध्ये ठेवून 3 पळ्या तेल गरम करायला ठेवले. थोडं तेल जास्त लागतं अशी समारंभातली भाजी खायची असेल तर. पण तेल गरम होतंय तोवर कांदा बारीक चिरूयात. हो, तेल गरम होईपर्यंत कांदा बारीक चिरून होणार याची खात्री मी तुम्हाला देते. आपलं पुश चॉपर आहे ना, त्यासाठी चॉपरमध्ये कांदा घ्यायचा, झाकण लावायचं आणि बरं, हा पुश चॉपर आपलाच आहे मधुराज रेसिपीचा. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाय. याचं सगळ्यात महत्त्वाचं, याचं हे जे वरचं हँडल असतं, तुम्ही आमच्या ब्रँडचं घ्या किंवा कुठलाही घ्या, हे कधीच पाण्यामध्ये घालू नका, कारण यामध्ये ना स्प्रिंग असते. ती स्प्रिंग जर त्यामध्ये पाणी घुसलं तर ती खराब होते. दुसरी, हे नुसतं वरचं स्टँड आहे ते पुसून घ्या, त्याचा एनिवे फूडशी संपर्क येतच नाही. आणि दुसरी गोष्ट, पहिला जो पुश असतो ना तो थोडा जोर देऊन द्यायचा आणि मग नंतर ते खटाखट खटाखट होतं. बघा, तेल गरम झालं, कांदा पण बारीक चिरून झाला. आता फोडणी घालायची. तर सगळ्यात आधी जिरं, जिरं मस्त फुललं पाहिजे. लगोलग कढीपत्ता आणि हा बारीक चिरलेला कांदा. वा, काय मस्त बारीक चिरला गेलाय बघा की, वा वा वा. आता कांदा पटकन आपला शिजावा म्हणून कांद्यावर थोडंसं मीठ घालायचं, मिसळायचं. हलक्यासा बदामी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. बरं, मी इथे काय माती खाल्ली तुम्हाला सांगते. हे जे वाटण केलं, हे वाटण करतानाच त्यामध्ये या लसणाच्या पाकळ्या घालणं अपेक्षित होतं, पण मी ते साफपणे विसरले. आता एक्स्ट्रा एफर्ट्स तुम्ही तसं नका करू. हे जे वाटण करतात भाजलेलं शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर, तेव्हाच हे लसूण पण घाला. पण आता यामध्ये घालायचं विसरले म्हणून मी हा परत बाजूला त्याचं ठेचून ठेचा तयार करून, ठेचा अगदीच बारीक करायची गरज नाही, हलकासा ओबडा बोबडा ठेवला तरी चालतंय. कांदा परतून होतोय तोवर बटाट्याची तयारी करूया. आता हे पिलर, सुरी, कढई, मसाले, चॉपर सगळं आपलंच आहे. madhurasrecipeclub.com वर जाऊन चेक तरी करा. ऑर्डर करायचं नाही करायचं नंतर ठरवा की. चला आता बटाटा त्याचा साल काढून घेऊयात. आणि बटाटा मी कधीच फोडी करून, वांग फोडी करून पाण्यात कधीच ठेवत नाही, लगोलग चिरते, लगोलग फोडणीत घालते. चला, बटाट्याच्या साली करून झाल्या, आता याच्या फोडी करते. तुम्हाला हव्या तशा फोडी करा, चौकोनी केल्या तरी चालतील, पण मला अशा लांब फोडी खूप छान वाटतात वांग बटाट्याच्या भाजीमध्ये. बटाट्याचं साल काढेपर्यंत कांदा देखील इथे परतून झाला. आता यामध्ये आपण घालूयात आपला संडे मसाला, 2 चमचे हा संडे मसाला. वा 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 वा, रंग बघा, मसाला घातल्या घातल्याच काय आलेला आहे. आता हा मिसळून घ्यायचा.
वा, आता यामध्ये हे जे वाटण आपण तयार केलंय हे 3-4 चमचे घालूयात. हे वाटण तुम्हाला सांगते, फ्रीजमध्ये ठेवलं तर 15 दिवस छान टिकतं, कारण यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाही. आणि हवं तर कोथिंबीर नका घालू, तसंही सुकं ठेवलं तरी महिनाभर छान टिकतं. वाटणासोबतच लसूण जो आपण या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला मिसळून घेऊयात. आता हा मसाला आहे ना नुसता परतून घ्यायचा, शिजवायची वगैरे गरज नाही. आता हा मसाला गरम गरम आहे, यामध्ये थोडंसं गरम गरम पाणी घालूयात, मिसळायचं. पाणी याकरता घातलं जेणेकरून ते कढईला खाली चिकटू नये. ट्रायप्लाय कढई आहे, स्टीलची कढई असते, नॉनस्टिक नसते ती, त्याला चिकटण्याची शक्यता असते आणि मग चिडचिड होते, चिकटतं बिकटतं असं होतं. म्हणून थोडं पाणी घालून हा मसाला शिजत ठेवूयात, तोवर बटाट्याच्या फोडी करूयात. जसं मी म्हणाले, मला आहे ना जरा लांब लांब फोडीच छान वाटतात, पण तुम्ही चौकोनी केला तरी काहीच हरकत नाही. आपलंच आहे बरं हे चॉपिंग बोर्ड. तुम्हाला सांगते इतका कमाल सुवास दरवळतोय आणि नादच खुळा हे वाटण आहे बघा. म्हणजे अजून शिजायची आहे भाजी तरी बघा रंग बघा काय आलाय, आहा हा टेक्स्चर काय आलंय, काय दिसतंय प्रकरण, काय बाकी टाकायची गरजच नाही बघा. वा वा वा. आता या बटाट्याच्या फोडी या रश्श्यात बटाटा टाकून झाला की पुन्हा छान मिसळायचं. वा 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 वा, दिसतंय इतकं कमाल. आता थोडंसं पाणी आणखी गरम पाणीच घालते यामध्ये, मिसळून घेऊयात. चवीपुरतं मीठ घालायचं. बटाटा शिजतानाच मीठ घाला, म्हणजे त्या बटाट्याच्या फोडीला देखील चव छान येते, नाहीतर ती पानसट लागते. झाकण ठेवा, 10 मिनिटं तरी झाकण ठेवून छान वाफवून घेऊयात हा बटाटा. बरोबर 10 मिनिटं झाले, बटाटा वाफवायला ठेवला. आता तुम्ही विचाराल बटाट्यासोबत तू वांग का नाही घातलं? तुम्हाला सांगते, बटाटा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, वांग पटकन शिजतं. वांग बटाटा एकत्र शिजायला घातला तर वांग्याचं पावभाजी होते. ते ओव्हरकुक होऊ नये, जास्त शिजू नये याकरता मी आधी बटाटा घेते वाफवून, मग वांगे घालते. आहा हा हा, काय सुवास दरवळतोय तुम्हाला सांगते. आणि भाजीला रंग, टेक्स्चर, कन्सिस्टन्सी बहारदार आलेली आहे. आता बटाट्याची फोड घेऊन दाखवते. हे बघा, ही हलकीशी शिजली आहे पण पूर्ण शिजली नाही आहे. इझिली वरपर्यंत जाते पण त्याचा आतला भाग थोडासा कच्चा आहे. आता या स्टेजला आपण वांगाच्या फोडी करायच्या आणि यामध्ये घालायच्या. देठाकडचा पोर्शन कट करायचा आणि एक वांग्याचे असेच मी उभे काप करते. हे बघा, बटाट्याचे केले तसेच मला आवडतं असे उभे कापाचं वांग बटाटा म्हणून.
आणि हे केलं रे केलं की लगोलग ना ही जी गराकडची बाजू आहे ही भाजीत सोडायची, म्हणजे मग वांग काळं पडत नाही, पाण्यात पण घालायची गरज नाही आणि शिजतही पटकन. या प्रमाणासाठी म्हणजे 2 बटाटे आहेत तर 3 वांगी मी घेतली आहेत. आता ह्या वांग्याच्या फोडी अशा घातल्या, मिसळून घ्यायच्या. बटाट्यासोबत एकजीव करायचा. काय दिसतंय राव, वा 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 वा. थोडंसं पाणी वाढवते, अगदी चमचाभर. पुन्हा झाकण ठेवायचं, आणखी 10 मिनिटे वाफवायचं आणि मग आपलं वांग बटाटा मसाला तयार. चला, बरोबर 10 मिनिटं वांग शिजवलंय बटाट्यासोबत आणि मध्येच गुपचूप मी थोडा गुळही घातला. जिथे वांग असतं तिथे मी गुळ कायम घालते, म्हणजे वांग वातूड असतं, पचायला हलकं जातं. पण बऱ्याच जणांना साखर गुळ घातलेले पदार्थ पटत नाही, खपत तर अजिबात नाही. बरेच जण आहेत त्यांना खपतच नाही, म्हणून मी आपलं गुपचूप टाकते. तुम्हाला हवं असेल तर टाका, नको हवं असेल नका टाकू. चला, वा काय दिसतंय आणि सुवास तर इतका कमाल दरवळतोय तुम्हाला सांगते. आता कोथिंबीर घालून घेते आणि हे मिसळून दाखवते. वा वा वा. आता जरी हे रसरशीत वाटत असलं तरी जस जसा वेळ जातो ना तस तसे आणखी दाटसर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आता मी अजिबात यामध्ये पाण्याचा वाढीव पाणी घालणार नाहीये. आणि चला, फोडी पण परफेक्ट आला, एक बटाट्याची एक वांग्याची. हे बघा, वांग छान आतपर्यंत शिजलं, बटाटाही बहारदार दिसतोय. वा. चला, आपलं संडे स्पेशल मसाला वापरून बघा तुमच्या समोरच केलंय, काहीही घातलेलं नाही. मसाला इतर गुपचूपही घातलेला नाही, गूळ घातलं ते मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगितलंय, पण फक्त संडे मसालाच घातला आहे. रंग, टेक्स्चर लाजवाब म्हणतो ना, त्याच्या पुढचाही जवाब आहे असं आपण म्हणू शकतो. कशी खायची? गरम गरम भातासोबत मला जास्त आवडते भाकरीपेक्षा, पण भाकरी, फुलके, रोटी बिटी असं काही पण खाऊ शकता. रेसिपी आवडली तर परत काही सांगायची गरज नाही. चला पटापट सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.